नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चाकूर तालुक्यात आज निवडणूक अर्ज भरण्याचा दिवस नव्हे तर जणू विजयी रॅलीचाच दिवस होता का? जिल्हा परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी पक्षाकडून सौ रंजनाताई भालचंद्र चाटे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या अर्ज दाखल कार्यक्रमाला राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे स्वतः उपस्थित राहिले आणि रंजनाताईंना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झालाय. यामुळे मतदारसंघातून शेतकरी, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रस्त्यावर उसळलेली गर्दी, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जनतेचा प्रचंड पाठिंबा पाहता ही उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया नसून विजयी रॅलीच आहे का, असं चित्र निर्माण झालं होतं. आजच्या या शक्ती प्रदर्शनानंतर चाकूर तालुक्यातील राजकीय वातावरण अधिक तापलं असून निवडणूक रणधुमाळीला पूर्ण वेग आला आहे, हे निश्चित मानलं जात आहे. चला तर पाहू सविस्तर बातमी.
सहकार मंत्र्यांनी सांगितले की बाबा, आमचे सगळे काही उमेदवार जे आहेत ते सामान्याशी नाळ जोडणारे उमेदवार आहेत आणि ते उमेदवारच आम्ही जनतेच्या आवडीचे उमेदवार दिलेले आहेत. त्या
मी गेले 3 वर्ष झालं चापोली ग्रामपंचायतचा लोकनियुक्त सरपंच म्हणून काम करत आहे. माझ्या कामाची जी मी काही 3 वर्षापासून आणि माझे वडील डॉक्टर नारायणराव चाटे दादा त्यांनी संपूर्ण आयुष्यभर चापोली व चापोली जिल्हा परिषद गटातील जी काही गावं आहेत त्यांची राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवा केलेली आहे. त्यांच्याच प्रेरणेनं मी चापोलीचा सरपंच पदाची निवडणूक लढवली आणि मी सरपंच म्हणून निवडून आलो. 3 वर्षच अत्यंत चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत आणि माझे एक काम बघून आणि लोकांच्या आग्रहास्तव सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेबांनी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी जाहीर केली आणि आज मी इथं माझ्या पत्नीचे सौ रंजनाताई भालचंद्र चाटे, ओबीसी महिला सुटलेला आहे, त्यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. आणि जर जनतेनं सेवा करण्याची संधी दिली तर 5 वर्षात जे काही अनुशेष शिल्लक आहे चापोली जिल्हा परिषद गटाचा, तो पूर्ण करण्याचं मी ह्या तुमच्या माध्यमातून जनतेला आश्वासन देतो.
ते माझे मिस्टर डॉक्टर असल्यामुळे जनसेवा करतातच ते. गेली 10 वर्ष झालं ते डॉक्टर की ते चापोलीमध्ये करतायत. त्यामुळं ते लोकसेवेसाठी सतत त्यांनी पुढाकार घेऊन केव्हाही ते कोणत्याही वेळेला, रात्रीची वेळ असो या सकाळची वेळ असो, ते कधीही लोकांच्या सेवेसाठी धावत जातात.
काय म्हणताय डॉक्टर?
सर, आजपर्यंत जे मी फक्त सामाजिक कार्याशी निगडीत होतो. राजकीय या पक्षामध्ये आमदार साहेबांच्या फक्त साहेबांनी चान्स दिलाय, तो चान्स समाजापर्यंत पोहोचवण्याचा चान्स दिलाय. मी फक्त डॉक्टरकी करत असताना पेशंट माझ्याजवळ येऊन जेवढे येतात मी तेवढ्यांनाच फक्त मदत करू शकत होतो. तर इथं येऊन जर लोकांनी मला इथं काम करण्याची संधी दिली तर मी परत जास्त लोकांना त्यांच्यासाठी मदतीसाठी धावून जाईल आणि आजपर्यंत जे काम केलंय तसंच पुढेही या क्षेत्रामध्ये पण माझे 100% देण्याचा प्रयत्न करेन.
आमदार बाबासाहेब पाटलांनी एक सर्वसाधारण घराण्यातून एक उमेदवारी दिली, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
तर आणि आमच्याकडे खूप मोठी ताकद जी आहे ती या राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब. गेली बरेच वर्ष झालं त्यांनी या मतदारसंघाचा विकास हा सर्वसामान्य लोक आणि 18 पगड जाती धर्माला सोबत घेऊन जाणारा एक नेतृत्व म्हणून जर जिल्ह्यामध्ये कुठला असेल तर सन्माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब आहेत. त्याच्यामुळे त्यांची एक खूप मोठी शिदोरी आमच्या पाठीमागे आहे, त्यांचा आशीर्वाद आहे आणि मायबाप जनतेने जर आशीर्वाद दिला तर निश्चित प्रमाणात चापोली गटातला जो काय अनुशेष राहिलेला आहे शिल्लक तो पूर्ण करण्याचं काम हे आमच्या भगिनी आणि सर्व हे लोकनियुक्त जे निवडून येणारे आहेत ते करतील.
आज एवढी मोठी रॅली
रॅली तर विजयाचीच आहे ही, कारण जनतेचं प्रेम हे नारायणदादा सोबत त्यांच्या परिवारावर पण आहे आणि आमच्या आमदार साहेबांनी, नामदार बाबासाहेब पाटील साहेबांनी योग्य तो उमेदवार हा पंचायत ग्रामपंचायत सॉरी जिल्हा परिषद गटाला दिला आहे.
बर.
आणि तसेच अजून सोना गणामधून जो उमेदवार दिला आहे तो पण सामाजिक क्षेत्रामध्ये आहे आणि जो चापोली गणातून दिला आहे तो पण सामाजिक क्षेत्रामध्ये आहे. त्यामुळे आम्हाला निश्चित वाटतंय की विजय आमचाच आहे.
100% कार्यकर्ते असल्यामुळे तुमचा काय म्हणताय?
हो.
100% विजय आमचाच आहे.
तुमचाच आहे.
हो, रॅली पासून रॅली बघतील बघतील.
तुम्ही ठरवलं की ठरतच नाही.
नाही नाही, जनता ठरणार.
काय म्हणतो मनोज?
आपण या ठिकाणी पाहिलात जनतेचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे ते डॉक्टर भालचंद्र चाटे सराच्या 3 वर्षाच्या कामामुळे आणि नारायणराव स्वर्गीय नारायणराव चाटे गुरुजी यांनी समाजासाठी भरपूर काही काम केले आणि जिल्हा परिषदचा जर विचार केला तर पूर्ण जिल्हा परिषद सर्कलमध्ये चाटे गुरुजीने जेवढं काम केलंय तेवढं कोणीही केलं नाही आणि प्रत्येक गावातून हीच भावना आहे लोकात. आणि दुसरे उमेदवार आपले जे आहेत हाके सरांच्या मिसेस असतील सुप्रियाताई, गजानन,
त्यांनी लोकांना लय इंजेक्शन दिले, आता यावेळेस त्यांच्या
तर यांनी इंजेक्शन तर दिले पण कधी ज्या वेळेस गरजेचं आहे आणि लोकांना समाजसेवा, रात्री हाके साहेबाला रात्री 12ला बोलवा, 1ला बोलवा, लोकांच्या सेवेत तत्पर.
नीट व्हायला. डॉक्टर साहेब, कोणत्या वैचारिक गोळ्या आहेत यावेळेस मग आता काही आहेत
फक्त
का वैनिक व्यवस्थित गोळ्या आहेत तुम्हाला?
नाही नाही नाही, फक्त आता समाजाला जेवढा न्याय देता येईल.
म्हणजे समाजात कोणत्या विटॅमिनची गरज आहे सध्या आता?
नाही नाही नाही, समाजाला फक्त आता
काही नाही. राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं चापोली जिल्हा परिषद गटासाठी आदरणीय रंजनाताई चाटे यांची उमेदवारी दिलेली आहे. आणि आमचा गेल्या अनेक दिवसापासून गजानन होनराव अत्यंत तरुण कार्यकर्ता आहे.
गावात मोठं संघटन आहे आणि सर्वसामान्य घरातला उमेदवार आहे. सर्वसामान्य घरातल्या कायम आमच्यावर आरोप होत, घराणेशाहीचे आरोप होत होते, दंडणग्या उमेदवाराचे तुम्हीच केलात की दंडणगे उमेदवार मतदारसंघात येते असं केलं.
नाही, तसं बघायला गेलं तर गणेश, तो महत्वाचा विषय आहे, दंडांडगा असणं गरजेचं आहे, पण त्याच्यासोबत सामाजिक पण असणं गरजेचं आहे.
मग सर्वसामान्य सर्वसामान्य उमेदवाराला या ठिकाणी साहेबांनी उमेदवारी दिली आहे. डॉक्टर साहेबांनी सुद्धा सर्वसामान्य घरातले आहेत.
म्हणजे तुझ्या मते तुझे उमेदवार हे जे काही सहकार मंत्री सगळे पाचीच्या पाची सीट तुमच्या येणार आहेत,
काय सगळे नाही, जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार आहे यात कुठलीच शंका नाही.
काही कमी जास्त होणार आहे का? जी काही प्रचंड जनशक्ती त्यांनी उभा केली होती ती जनशक्तीचं जर मतामध्ये रूपांतर झालं तर नक्कीच या पक्षाचा विजय किंवा या उमेदवाराचा विजय किंवा हे जे काही उमेदवार आहेत विजय होण्याची शक्यता आपल्याला वर्तवता येते, नाकारता येणार नाही. बघूयात की पुढे हीच विजयी रॅली जी आहे ते पुढे मतदारामध्ये रूपांतर होणार की मग पुढे यांना कुठे आणखीन पुढे अडीअडचणी येणार आहेत की मग कशा पद्धतीने यांचा प्रचार सुरू राहणार आहे.